हॅलो.
हा नमस्कार सर.
जय भीम. कुठे आहेत?
नाही येऊ शकलो, पैसेच नव्हते म्हणून.
अरे बापरे, नेमक्या वेळी तुम्ही आला नाही. त्या प्रेम मोरेने आणि मंगेश मोरेंनी ऐका पत्र देऊन तुमच्यावर आरोप केलाय की त्या RSSच्या आहेत म्हणून.
तुम्हाला बोलले ना. हा. <laughs> कसं काय?
हो, लेखी पत्र दिलंय प्रेमना आणि मंगेशनं आणि त्या RSSच्या आहेत म्हणून त्या पार्टी फोडण्यासाठी आलेल्या आहेत असं तसं बरेच आरोप केले तुमच्यावर. मी अजून पोहोचलो नाही तिथं, सतीशचा फोन आला होता.
हो काय? मग मी तुम्हाला रात्री बोललो ना अकाउंटला 400 रुपये कोणी दिलेच नाही.
हम्म.
मग हे मग मी म्हणलं जाऊ दे, 400 रुपयात कसं जायचं.
हा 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 हा.
पत्र देऊ द्या की पत्र. RSS मध्ये आपण काम करतोय का, त्यांचं काय करतोय का?
मग आता मी पोहोचल्यावर मी बघतो आता काय आहे ते. तर किती नालायक आहेत बघितलं ना.
असू दे असू दे, किती पण नालायक असतील ना तरी त्यांच्या पत्राने काय आम्ही तसं वागतच नाही, बरोबर? आम्ही आंबेडकरवादी आहोत.
हम्म. नाही, आता मी पोहोचतो, मी आता बी नगरला उतरलोय.
कोणाला पत्र दिलं?
प्रदेशाध्यक्षांना.
सुदीप सरांना?
नाही नाही नाही, प्रदेश सुनील डोंगरे साहेब.
डोंगरे साहेबांना. अच्छा अच्छा, ठीक आहे. मी त्यांना मध्ये सांगितलेलं फोन करून, त्यांचा फोन आलेला ना तुमचं ऍक्सिडेंट झालं तेव्हा, तर मी म्हणलं तेव्हा बोलले कैसे चल रहा है, मतलब सब ठीक है लेकिन बहुत सारे इशू है, लेकिन मैं आपको सामने आके बताऊंगी.
हा हा, ठीक आहे. हा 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 हा
वो तो पता है क्या क्या कोई कोई कर रहा है, कोई काम नहीं कर रहा है.
हा हा.
तब इलेक्शन जाने दो, बाद में देखेंगे.
थांबा, ट्रेनमध्ये बसतो, एक मिनिट.
हम्म.
हॅलो.
हा.
हा हा, नाही, ट्रेनमध्ये बसलो होतो. हा, बोला.
हम्म हम्म. सांगितलेलं मध्ये मी त्यांना, पण एवढं एवढं हे लोक, आम्ही त्या दिवशी नाही का त्यांना प्रतिनिधित्व हटवलं, त्यानंतर त्यांनी लेटर लिहिलं असेल.
हा हा हा, तुम्ही सांगा ना, त्यांनी मला अपशब्द वापरले वगैरे म्हणून मी ते काढलं त्यांना.
हा, अपशब्द वापरल्यावर उठसूट तेच तेच असतंय त्यांचं.
हा
तुमचं काय भांडण कोणाबरोबर असेल तर समक्ष त्या माणसाशी बोलावं, आम्हाला कशाला त्रास ना.
हा, म्हणून. हा, आणि कार्यकर्ते नव्हतेच म्हणायचं, त्यांनी दुसऱ्याच्या ह्याच्यासाठी हे केले, प्रचारात आले नाहीत आणि दुसऱ्याची माणसं भरलेत त्यांनी.
हा, नव्हतेच. हो, काम काय ते लोक आले का कधी इतके दिवस, बरोबर? मीटिंग होती काय होती, बरोबर? जाऊ द्या ना, साहेब आहेत ना. बघा आपण प्रत्येक काम सगळं सांगूनच केलेलं आहे, बरोबर? हॅलो हॅलो,
हा.
आपण प्रत्येक दिवसामध्ये जे जे हा हा माझ्याशी बोल.
हा, बघा फोन आला तर हा फोन आला तर
हा, मी बोलतो आपल्या पद्धतीने. ऐका ना सर, मी काय त्यांना बोलली आहे, तुमचं काय बोलायचं असेल ना, माझा विषय घेऊन कोणाशी भांडायचं नाही, बरोबर?
हा. हा. हम्म, हम्म, हम्म.
हे मी बोललेली, म्हणून तो माझा विषयच वर मांडून टाकला त्यांनी की अशी अशी आहे, अशी अशी आहे.
हा हा हा.
अरे, RSS मध्ये जर काम करत असती तर मी विरोधक असती ना.
आता ते त्यांनीच केले सगळं. हो. नाही नाही, ते आरोप सिद्ध करायला पाहिजेत ना.
जाऊ दे ना, ते किती जण विरोधक, जेवढे विरोधक वाढतील तेवढं समजायचं आपण झालो, आपल्याला लोक कटकारस्थान करायला लागले.
ठीक आहे, बघू काय होतंय ते. असं हो.
त्यांना तुम्ही पहिलाच काढून टाका त्यांना काय ते.
ठीक आहे, असू द्या, बघू.
हा, ठीक आहे.
थांबा, आता काय होतंय बघू ना ह्याच्यात सगळं.
सुदीप सरांनी पण मला बोलले नाही की असं असं लेटर वगैरे आलंय ते.
आत्ता झाले हो, येतील फोन आत्ता दिले.
आत्ता आले आहेत ते लोक तिथं?
सतीश आहेत. हो, आले.
हा, ते पण आले का?
सतीशने मला आत्ता फोन केला, म्हणले शेलार मॅडम कुठे आहे?
मंगेश मंगेश वगैरे पण आले आहेत का? हम्म.
अहो, मंगेश आणि प्रेम तेच सांगतोय, त्या दोघांनीच लेटर दिलंय मला. आता सतीशचा फोन आला होता, म्हणले शेलार मॅडम कुठे आहे?
हा हा.
तर म्हटलं असतील तिथेच, म्हटलं फोन करा. नाही म्हणले तुम्हीच फोन करून पाठवा.
हम्म. नाही नाही, मी रात्री माझ्या अकाउंटला 400 रुपये आहेत.
तुम्हीच फोन केला.
400 रुपये घेऊन तयारी नाही करू शकत ना सकाळी सकाळी निघायची, आणि नाही झालं तर मी येताना प्रॉब्लेम नको, मुंबई आहे, बरोबर, म्हणून.
हम्म. हम्म. ठीक आहे, ठीक आहे, असू द्या, बघू काय होतंय बघ.
असू दे, काही नाही, टेन्शन नाही.
हम्म.
ते असं 1760 लोक माझ्याबद्दल विरोध करतील तर आपण काय तसे हाऊस नाही, बरोबर?
हम्म.
माझं काम संविधानावरच असतंय.
हम्म. ठीक आहे, बघूया.
फेसबुक बघितल्यावर दिसेल माझं काम ते. ठीक आहे, हो.
चालेल, ठीक आहे.